नमस्कार, मी सतीश देवखळे. सध्या शासनाचे महसूल डिपार्टमेंटकडे लक्ष नाही आहे. सरकारी गायरान जमीन भूमाफिया, काही भूमाफिया महसूल डिपार्टमेंटच्या अधिकाराशी मिळ हातमिळवणी करून सरकारी गायरान जमिनी हडप करण्याचा प्रयत्न करतायत. सध्या आपण बघितलेलं आहे की आर डी सी साहेबांनी मागील काही दिवसात अठ्ठ्याऐंशी प्रकरणं वर्ग दोनचे वर्ग एक केलेले होते. त्यानंतर त्यांची निलंबन त्यांचे निलंबन झाले. तर सध्या आपल्या शहरामध्ये हे खूप मोठं वातावरण जे भूमाफिया सरकारी गायरान हडप करत आहे. बनावट कागदपत्रे, खोटे बनावट स्टॅम्प पेपर वगैरे त्यांच्याकडे सगळे उपलब्ध आहे. मध्ये आपण अनेक वेळा बातम्यासुद्धा ऐकल्या असतील पेपरला. तर त्या संदर्भात आमचे सहकारी मित्र या ठिकाणी आमरण उपोषण करतायत. धर्मवीर छावा संघटना संस्थापक अध्यक्ष माननीय गणेश शुक्ले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली येथे आमरण उपोषणासाठी बसले आहे.